मित्रो, जी सॉरी विधानसभेची असणारी ही जी निवडणूक आहे, हे मावशी बोलून झालं की माईक देऊ तिथे पाठवायला?
हो मावशी, शांत राहा थोडं.
हा, ही विधानसभेची निवडणूक जो आरक्षणवादी आहे, मग ओबीसीचा आरक्षणवादी असेल किंवा एस सी एस टीचा आरक्षणवादी आहे किंवा मुस्लिम समूहामधला पाच टक्के आरक्षण पाहिजे असा जो मागतोय त्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. मी महत्त्वाचं याच्यासाठी म्हणतोय, या विधानसभा लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला. त्या निर्णयामध्ये असं त्यांनी म्हटलंय की ओबीसीची जनगणना झाली नाही, त्याच्यामुळे ग्रामपंचायत असेल, पंचायत समित्या असतील, स जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, स्वायत्त संस्था असतील, याच्यामध्ये ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नाही. तेव्हा सरसकट ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण देणं हे कायद्याला धरून नाही आणि म्हणून त्यांनी ओबीसीचं आरक्षण स्थगिती केलं हे लक्षात घ्या. जोपर्यंत जनगणना होणार नाही, बसून घ्या राजा, कशाला उभा आहेस, जोपर्यंत तोपर्यंत आरक्षण लागू होणार नाही अशी असणारी परिस्थिती. जरांगे पाटील यांनी माघार घेतली, आपल्याला माहीत आहे. तो म्हटलं आपलं काम झालं, आता आपल्याला फक्त असणारा विधानसभेमध्ये तुम्ही आम्हाला ओबीसीमध्ये घेता का सांगा, नसेल घेत असाल तर आम्ही विधानसभेमध्ये पुन्हा एक ठराव आणू. काय ठराव आणू? की ओबीसीची जनगणना मान्य करायची. आपली मागणी मान्य झाली, पण त्याच्याच बरोबर अजून एक ठराव होईल आणि तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने ज्या मुद्द्यावरती स्थानिक स्वराज्यातलं आरक्षण थांबवलेलं आहे त्याच मुद्द्याला धरून तिथे असणारा पुन्हा एक नवा ठराव मांडला जाईल आणि तो म्हणजे की जनगणना मान्य झाली, परंतु जनगणना होईपर्यंत शिक्षण आणि नोकरीतलं असणारं आरक्षण जे आहे, शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे.
एकदा जनगणना झाली, टक्केवारी कळाली की आपल्याला असणारं किती आरक्षण द्यायचं ते ठरेल. पण प्रश्न आहे, ओबीसी मोठा आहे. भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये लिहून दिलं की आम्ही जाती जातनिहाय जनगणना करणार नाही. सुप्रीम कोर्टात लिहून दिलं म्हणजे जातनिहाय जनगणना होणार नाही. जात जर जातनिहाय जनगणना झाली नाही तर आरक्षण नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे एकोणीसशे विश्वा एकोणीसशे नव्वद साली विश्वनाथ प्रताप सिंगाने जे ओबीसीना आरक्षण दिलं, खाली बसून घ्या राजाच्या, बसा.